मित्रांनो, आता आहे ना आपण डोल पालवले मित्रांनो. आपल्याला अपेक्षा पण नव्हती असे मित्रांनो मोठे मोठे जेली फिश आलेत आणि एवढे आलेत ना, पूर्ण आपलं मुंडा आहे ना कमीत कमी 15 ते 20 आणि एक एक जेली फिशचं मित्रांनो वजन असेल ना ते 15 ते 20 किलो 30 किलोपर्यंत जेली फिश अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या मित्रांनो जेली फिश आल्यात. ते तुम्हाला तुम्ही मित्रांनो आपल्या डोलीतून बाहेर पाण्यातून फेकून तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कारण त्यांना उठवणं शक्य नाही मित्रांनो, कारण का त्याचं वजन असलं आणि त्यांना मित्रांनो जेलीफिश असते ना ती खूप अशी मित्रांनो विषारी पण असते, कारण विषारी म्हणजे एकदम हे नसते, कारण त्या जेव्हा ती जेलीफिशचं पाणी असते मित्रांनो, म्हणजे आतमध्ये पाणी आपला हात लागतं आहे ते खूप असं मित्रांनो आपल्या हाताला चावते. त्याच्यामुळं मित्रांनो आपण ना वरचा भाग उचलून बाहेर हळूहळू फेकू मित्रांनो. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी अशा बऱ्याच व्हिडिओ नवीन मी आणत राहीन. बघा व्हिडिओची पूर्ण मजा घ्या मित्रांनो. तर चला कंटिन्यू या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करायला जाऊ नका मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा बघा मित्रांनो जेलीफिश, आणि जेलीफिश जर तुम्हाला माहिती पूर्ण पाहिजे असेल तर नक्कीच मित्रांनो सर्च करा, नक्कीच तुम्हाला माहिती सर्व मिळून जाईल मित्रांनो. आणि बघा कसली मोठे, ते उठवणं पण शक्य नाही, कमीत कमी 30 किलोची तरी असेल मित्रांनो, एवढी मित्रांनो भारी आहे, खूप मोठी. आणि हाताला पण मित्रांनो गांधी आल्यात, खूप चावते हात पण, जास्त काय आपण दाखवत नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
करू बंद. 2 मिनिटं झाली.
व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त.
ना काढला. हा. करू बंद.